याला एक असं तारेने बांधावं लागणार आहे. फारच वरती गेली आता ती वेलीचं एक टोक, पुन्हा ते गुंफण करावी लागेल. कसं हळूहळू सदाफुलीची पण वेल वरती घेते मी. मस्त या महिरपवर ही वेल चढेल. तिकडून पर्पल कलरची जास्वंदी पण येते, म्हणजे पर्पल आणि हा कलर पिंक एवढा सुंदर दिसेल ना. सूर्य हळूहळू उत्तरेकडे पण सरकत आहे. वेलाचा झुपका चांगलाच मोठा झाला आहे. मोगऱ्याला पुन्हा कळ्या आल्या देवा. जास्वंदी पण तिचं थोडंसं हे जी बुरशी होती ती गेली आहे आता. झाड पाण्याविना कसे झाले बघा. 2 दिवस नव्हते मी, बुधवारी तर सुट्टी होती. पण कसं होईल, हे लोक पाणीच घालत नाही माहिती आहे का. हे पानं बघा कसे झाले, कसे खालून गळून जातात, मग फुलं पण गळून जातात.